भूसंपादनाचा वाढीव मोबदला मिळवून देतो असं सांगणाऱ्या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
सोलापूर धाराशिव रेल्वे मार्ग भूसंपादन, संत तुकाराम पालखी महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग आणि अन्य प्रकारच्या भूसंपादनासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं प्रक्रिया सुरू आहे. या सर्व भूसंपादनाचा वाढीव मोबदला मिळवून देतो अशी चुकीची माहिती काही लोकांकडून शेतकऱ्यांना दिली जात आहे. अशा लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. वाढीव मोबदला देण्याचा अधिकार जिल्हाधिकारी, भूसंपादन अधिकारी किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी महामार्गासाठी भूसंपादित करण्यात येत आहेत त्यांना भूसंपादन कायद्यातील तरतुदीप्रमाणे मोबदला खात्रीशीरपणे मिळणार आहे. त्यामुळं भूलथापांना बळी न पडता स्वतःची फसवणूक करून घेऊ नये, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.